त्या केमदाराला म्हणा नीट राहा, तू आतापर्यंत PI बघितले असले असते, मी गाडून टाकेन म्हणा तुला, तर तू तुझं मुंडी बी वर निघणार नाही. त्या केमदाराला म्हणा नीट राहा, तू आतापर्यंत PI बघितले असले असते, मी गाडून टाकेन म्हणा तुला, तर तू तुझं मुंडी बी वर निघणार नाही. असते मी गाडून टाकेन म्हणा तुला, तर तू तुझं मुंडी बी वर निघणार नाही.
नाही नाही, ते काय बोलत नव्हता.
तुझी काय लायकी म्हणा, तुझ्यासारखे असे 56 लोक असे पालते घातले तुम्ही.
नाही, तुम्हाला नव्हतं तुमच्याविषयी काही नव्हतं बोलत मला कळलं.
आणि त्याची लायकी काय, त्याची काय लायकी आहे मला सांगा. त्याला जर असे शहाणपणा बोलत असेल ना तो, तर त्याचं घर का ना घाट का राहील. त्याने असं नखरे करू नये, आपल्या आपल्या पायरीप्रमाणे राहा.
हा सर, गेली सर.
माऊली जे गेले घरी
हा सर.
कुठे राहता, बारामतीमध्ये का बाहेर?
हा सर.
बारामतीत पोहोचले?
नाही, आता शेटफळपाशी आहे सर.
काय झालं, गेला का खेमधरणे गेला?
हा गेला गेला सर, जातो म्हणला घेऊन येतो.
आणि मला सांगा, ड्युटी बुकला MLC ला कोण होतं?
MLC ला सहाय्यक फौजदार माने, आता नाईटला त्याचं नाव होतं, आणि त्याच्या अगोदर दुसरे MLC ला अजून एक दोघ जण होते सर.
कोण कोण?
हा,
कोण कोण?
सहाय्यक फौजदार माने आणि अजून एक नाव होतं, ते काय झालं, हा ते होले होता, होले.
हां.
होलेला परत काय आरोप पार्टी काय तर लागली, मग केमदारणीला सांगितलं होतं दिवसा MLC करा.
पण तुम्ही केमधरणे कसं काय म्हणले तुम्ही मग?
मग केमदारणीच होतं ना, होलेच्या ऐवजी होलेला काहीतरी आरोप पार्टी लागली. अहो होले आणि SI मानेचं नाव होतं. होलेला परत काय आरोप पार्टी होती त्याची, म्हणून बोईटेनी ह्याला सांगितलं होतं वाटतं केमदारणीला दिवसा. मग बाकी सगळे MLC Bhoite ह्यानीच घेतलं ना मग केमदारणीने.
बरं. हां.
नाईटला मानेचं नाव आहे त्याच्यात MLC.
बरं, मग आता केमधरणीचं काय म्हणणं होतं?
केमदारने म्हणलं मी आता नाशिकवरनं 2-3 दिवस झालं जाऊन आलोय, उद्या माझी साप्ताहिक सुट्टी, गावाकडे जायचं होतं म्हणला, कशाला मला द्यायचं असं म्हणत होते.
मग मग मानेला पाठवायचं ना तुम्ही, त्याला कशाला सांगितलं मग तुम्ही?
मानेला फोन केला की मग केमदारने वरडायला लागले, अहो ठाणे अंमलदार होते, काळेंना चार्ज दिला होता मी, मग काळेंना म्हणलं एकदा त्या मानेला फोन करून सांगा.
हां.
तो बी काही ते काळेंना नाही वगैरे म्हणलं वाटतं, असं काहीतरी झालं होतं. मग केमदारनेच गेला. म्हणजे माझ्या देखत तर केमदारने जातो म्हणला, मी तक्रार घेऊन येतो असं म्हणून तो गेला गाडीवर मोटरसायकलवर.
नाही, काय बडबड करत होता का?
नाही नाही, बडबड नाही, मला बोलत होता ते, तुला कळत नाही का वाटलं मला, मी काय MLC कशाला देतो असतं. अरे म्हणलं साहेबांनी सांगितलं आता तू MLC केल्या दिवसभर म्हणून मी तुला नाव तुझं नाव सांगितलं, म्हणलं तू दिवसभर बाकीच्या सगळ्या MLC तूच केल्या. साहेबांनी विचारलं मला कळलं, मग मला तो चिडला होता माझ्यावर, मला कळत होता.
आणि एखादा माणसाला तो रात्री 4:30ला MLC दिली बावड्यावाल्यांनी आणि आपण जबाब घेत नाही त्याचा, आणि आता कंप्लीट 24 तास झाले, तर त्याला जबाबदार कोण आहे? ठाणे अंमलदार आणि MLC वालेच आहेत ना.
आणि ते बावड्यावाले काय म्हणतात?
आणि तो माणूस माझ्याकडे दुपारी पण येतोय आणि त्यावेळेस होले MLC वाला येईल म्हणून सांगितलं होतं मी सकाळी पण.
हा, हा,
आणि आता परत तो माणूस म्हणतोय आम्हाला हे फाट्यावर मारतात लोक, साहेब काय करायचं आम्ही? तर त्यात तिथं आम्ही काय करणार? आम्ही तर तेच सांगणार ना.
हा.
त्या केमदाराला म्हणा नीट राहा, तू आतापर्यंत PI बघितले असते, मी गाडून टाकीन म्हणा तुला, तर तू तुझं मुंडी बी वर निघणार नाही.
नाही नाही, ते काय बोलत नव्हता.
तुझी काय लायकी आहे म्हणा, तुझ्यासारखे असे 56 लोक असे पालते घातलेत मी.
नाही, तुम्हाला नव्हतं, तुमच्याविषयी काही नव्हतं बोलत, मला कळलं होतं.
आणि त्याची लायकी काय, त्याची काय लायकी आहे मला सांगा. त्याला जर असे शहाणपणा बोलत असेल ना तो, तर त्याचं घर का ना घाट का राहील. त्याने असं नखरे करू नये, आपापल्या पायरीप्रमाणे राहावं, बरोबर आहे का नाही? आज सकाळपासून तो माणूस त्या माणसाला काय बोलतो, वकील माणूस आहे, त्या माणसाने 2 वेळेस यायची काय गरज आहे पोलीस स्टेशनला?
नाही, वकिलांचं काय म्हणणं नव्हतं.
आणि ऐका ना, आणि ह्याने थोबाड बंद करावा ना, ह्याचं थोबाड लोकांसमोर बोलतो का काही पण? त्याला 2 मिनिटात भिगून हाकलून देईन त्याच्या गांडीला धरून, 2च मिनिटात. नीट राहो, नखरे करू नये त्यांनी. आता मला असं वाटतं की जाऊ द्या, कामाचा व्याप खूप आहे पोलीस स्टेशनला, स्ट्रेस असतो लोकांना, म्हणून मी आपलं प्रेमाने बोलतो. याचा अर्थ मी घाबरतो किंवा मला काही कळत नाही असं नाही. मी सगळ्याला मुंडी उभा करणारा माणूस आहे. तुम्ही बघताय सगळं, मला फ्रंटला राहणारा माणूस आहे मी. आणि कुणी तुर्रमखा असू दे, कुणाच्या तुर्रमखाला घाबरत नाही. मी कामं करतो, मला कामं जमतं, डेअरिंग बी आहे, तेवढं हार्डवर्कर पण आहे. ह्यांची काय लायकी, ह्यांची गांडीला पाय लावून बसत हे 4 तासामध्ये विचार केला तर. तो काहीतरी बोलणं, त्याची भाषा जी होती ती चुकीची होती, एवढंच मला म्हणायचे आज.
नाही नाही, मला कळलं होतं, तेव्हा माझ्यावर चिडला होता, मला शिवाय देत होता, तुला कळत नाही का म्हणला, तुला माहित नाही का?
हां, नाही तुम्हाला तरी का बोलावं, तुम्हाला बी नाही बोलावं ना, काय गरज आहे?
नाही
तुम्ही काय चुकीचं थोडं सांगत होते.
नाही, मी त्याला सांगितलं होतं काय झालं म्हणून, मी काय झालं, साहेबांनी मला सांगितलं का नाही रवाना का केलं म्हणून माझ्यावर चिडला होता. अरे म्हणलं PI साहेबांनी सांगितलं मला म्हणून मी रवाना केलं असं, तुला सांगता येत नाही का, मी आता 4 दिवस झालो आज आलोय असं असं मला म्हणत होता.
अरे तुला लय मस्ती आहे एवढी, तर त्या भोईटेचं काय ऐकतो तू? भोईटेचं कशाला झेलतो तू? त्याला सांगायचं ना भोईटेला की तुम्हाला मी करणार नाही म्हणून, तिथं तर झेलत बसतो का? खोट आहे? तुला कोणी सांगितलं? आम्हीच म्हणतो ना की 3 दिवस होता तर कशाला झकमारी करायला आला ते भोईटे.
हा, मग त्याला विनोद तेच खवळत होता ना, तुला कोणी शानपणा करायला लावला होता म्हणला, भोसले त्या बोईटीने दुसरा माणूस दिला असता ना, तू कशाला MLCचा बोकांडी घेतलाय?
हा,
विनोद त्याला तेच खवळत होता.
यांनी बोकांडी कशाला घ्यावा, काय गरज पडली?
हा, विनोद त्याला तेच खवळत होता, तू करायचं नाही ना मग शानपणा. मग
विनोद कोण? विनोद रासकर होता का तिथं?
राजकर, हा
आणि ते गेलं नव्हतं का घरी? गेलं नाही का ते?
नाही गेला विनोद, मगाशीच गेला, माझ्या आधीच निघाला तो.
आणि हे काळे?
काळे आहेत ना ठाण्यामध्ये, चार्ज आहे ना त्यांच्याकडे.
कसं आहे की हे पोलिटिशियन आहे हेवी, कामाचा व्याप आहे हे मला माहिती आहे.
हा सर.
म्हणून मी आपल्या लोकांना रिलॅक्स पण ठेवतो, रिलॅक्स पण बोलतो. याचा अर्थ असं नाही समजावा ना कोणी. आता त्याची एक डायला एंट्री केली लंबी चौडी, तुला काय बोंबलायचे कुत्र्यासारखं बोंबलत बस, आणि 2 मिनिटाचं भिगवणला तोडलं तर काय करत बस ना? आपल्याला वाटतं जाऊ द्या, चाललंय व्यवस्थित राहतंय, सांभाळलं पाहिजे, तर नखरे करून आहे ना. आणि तुला लय एवढे आहे तर तू कशाला ड्युटी लावून घेतो? भोटेला सांगायचं त्यांनी की माझ्याने होणार नाही, मी खूप थकलोय. कशाला तुम्ही फोन केला असता त्याला?
हा बरोबर आहे.
तुम्ही फोन कशाला करता त्याला? नाही करू शकत ना. आज इंदापूरमध्ये तालुक्यात बघा पब्लिक काय लाईक करते आम्हाला आमच्या कामामुळं.
हो खरं.
कालच्या एवढ्या गर्दीमध्ये लोक म्हणत होते काल, ह्यांची काय लायकी, ह्यांनी तर कचरा केलेला आहे सगळा पोलिटिशियनचा. का खोटं आहे? वस्तुस्थिती आहे. लोक काय एवढे येडे नाहीत. कालच्या त्या ह्याच्यावर काय म्हणत होते लोक काल की साहेब फक्त PI साहेब तुम्ही बोला, हे तहसीलदार PWD ह्यांचं काय तुम्ही ऐकलं का शब्द काल?
हो हो.
हे उगाच थोडे म्हणतात लोक. एवढे लोक वाईट नाहीत साहेब, लोकांना कळतं सगळं.
खरं आहे की साहेब.
लोक एवढे वाईट नाहीत. इंदापूरचे लोक म्हणत असतील लोक आपले वाईट आहेत, अजिबात नाही. माझं म्हणणं आहे इंदापूरची पब्लिक पण खूप चांगली आहे, असं नसतं. चलो ठीक आहे, जावा सावकाश. ओके.
हो सर, हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.